मित्रांनो, ही आमची चिल्ली पिल्ली आता वाड घेऊन काय मात्र करतात काय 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 माहित नाही. काय करायला रे हे?
विमान.
कसले विमान करतोस? आणि हे वाड्याचं विमान बघूया कसं कसं करायचं हे बघूया. हे असं एक पान घ्यायचं हा आणि हां
माझं बघा.
राजवीर काय करून दाखवतो बघा विमान. कुणी कुणी उडवलंय असं आणि कमेंटमध्ये सांगा. हे बघा बघूया आता. या लांब गेले की रे विदू कुठे काय सांग. अरे वय की रे, हे बी अडकलं इथे. हं शिवम शिवम तू करतोस बघूया. शिवम पण करतोय बघा. हां कसं करायचं असं दोन. हा आणि आई लांब आले की रे. हं, वेद पण वेद कर बघू तू. वेदचं कुठं जातोय बघूया लांब.
एक कोल्हापूर.
आय वेदचं हातातच हातातच फाटलं, हातातच वाजलेलं आहे वेदचं. हं राजवीर दाद्याचं बघा आता लांब जाते बाबा हेच बघूया. हे बघवा आया बघूया आता कसं कुठं जाते बघूया. अरे लांब गेले की रे, खतरनाकच. वेदू तुझं आता. हं आमची वेदू आता काय करते. हं हां थांब बघूया. अरे नाही हातातच वाजलं. नाही आमच्या दिदीला येत नाही. वाड मात्र कोण नको नको बाबा आल्यावर मार मारतील. हम्म बघा या आमची दिदी करायली हा. नाही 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 चुकलं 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 रडती आता. राजवीर दादाचं लांब जाते सगळ्यात. हे बघ कसलं गेलंय बघ फाट्ट दिशान. हा
माझं पण तिथंच.
आ वय वय गेलं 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 दिदीचं आमच्या दिदी. खतरनाकच विमान करते बाबा हे. हे बघ. अरे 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 आता विमान हातात फुटलेलं आहे राजवीरचं. तुझं अरे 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 नाही इथं झालं. हे नाही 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 चला चला बास आता. आता खतरनाकच लावते बाबा हे. हम्म. लांब गेले लांब गेले. <laughs> चला धन्यवाद.